गरमागरम टम्म फुगलेला फुलका हा सगळ्यांनाच आवडतो. असा मस्त पुरीप्रमाणे टम्म फुगलेला फुलका, त्यावर मस्त अशी तुपाची धार आणि मग हा असा गरम गरम फुलका लगेच ताटात वाढून घेण्याचं सुख काही वेगळंच असतं. पण आज आपण हे गव्हाच्या पिठाचे फुलके न करता हे ज्वारीच्या पिठाचे फुलके केले आहेत. एकही थेंब तेल तूप न वापरता, बरं पिठाला उकड सुद्धा घेतलेली नाहीये, तरी सुद्धा इतके मऊ लुसलुशीत हे फुलके तयार होतात. आणि हा फुलका बघा ना, काय मस्त टम्म तर फुगला आहे, पण किती पातळ आहे हे तुम्हाला हा फुलका पाहून लक्षात आलंच असेल. अतिशय पातळ फुलके, जरा सुद्धा पिठाची उकड न घेता, जरी तुम्ही वयोवृद्ध असाल किंवा अगदी लहान बाळांना जरी द्यायचं असेल, जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, डाएट करत असाल तर त्यासाठी हे फुलके अतिशय फायदेशीर आहेत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण 1 कप याप्रमाणे हे बारीक दळलेलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही विकत आणलेलं ज्वारीचं पीठ वापरलं ना तरीही चालेल. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तुम्ही जर मीठ नसेल खात किंवा काही जण नाही घालत तर नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं त्याच कपाने बघा पूर्णतः न भरता किंचित असं कमी आपल्याला हे उकळतं पाणी घ्यायचंय. अगदी खळाखळा उकळलेलं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि हे गरम पाणी या पिठामध्ये घातलं की भराभर हे असं मिसळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून आपण साधारण असंच 5 मिनिटं हे पीठ झाकून बाजूला ठेवणार आहोत. साधारण 5 मिनिटांनंतर बघा याला मस्त अशी वाफ धरते, भरपूर असं हे वाफेचं पाणी तयार झालेलं आहे. आता हे पीठ ना बऱ्यापैकी गरम आहे बघा, अजूनही यामधून वाफा निघतायत. आपल्याला उकड वगैरे घेण्याची काहीही गरज नाही. हे असं गरम पाणी जरी पिठामध्ये घातलं आणि पीठ थोडा वेळ झाकून ठेवलं की ते पीठ अगदी छान मऊसूत होतं. आता हे पीठ बरंचसं गरम आहे, थोडं आपण त्याला ना कोमट होण्यासाठी एखाद्या ताटात किंवा परातीत तुम्ही हे काढून ठेवू शकता. हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे आणि ना हे पीठ आपल्याला थोडंसं कोमट होण्यासाठी या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढून ठेवल्यानंतर आपण आणखीन एक 4-5 मिनिटं वाट पाहणार आहोत, कारण हे पीठ बरंचसं गरम आहे. पीठ ना हात लावण्या इतकं साधारण कोमट झालं की लगेच आपण हे पीठ मळायला घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी ना खरं तर जास्तीचं पाणी घेण्याची गरज लागत नाही, पण अगदी वाटलं तर पाण्याचा हात लावून तुम्ही पीठ मळू शकता, पण खूप पाणी घ्यायचं नाही आणि खूप पातळ सैलसर पीठ भिजवायचं नाही. मी जरा सुद्धा पाण्याचा वापर केला नाही, कारण आपण घेतलेलं प्रमाण अगदी अचूक होतं. आणि हे पीठ चांगलं जसं आपण गव्हाची कणिक मळतो की नाही अगदी तसं मस्त असं मऊसूत मळून घेतलेलं आहे.
चांगलं मळून घ्यायचं, साधारण एक 2-3 मिनिटं तरी पीठ चांगलं असं मऊसूत मळून घ्यायचं, म्हणजे याच्यावर क्रॅक राहत नाहीत. बघा, आपली गव्हाची कणिक असते ना, तसं मऊसूत हे मी पीठ मळून घेतलं आणि मग याचे ना आपल्याला लहान लहान फुलके तयार करायचे आहेत. तर फुलके साधारण लहानच असतात म्हणून मी छोटे छोटे गोळे तयार केले. 1 कप पिठामध्ये आपले बरोबर 7 फुलके तयार झालेले आहेत. आता हे हातावर सुद्धा पीठ चांगलं असं गोल गोल मळून घ्यायचं आणि आता आपल्याला फुलके लाटण्यापूर्वी एक पूर्वतयारी करायची, ते म्हणजे एखादा तवा, माझा हा लोखंडी तवा आहे आणि मी यावर आता सकाळी पोळ्या केल्या होत्या, म्हणजे चपाती केली होती, त्यामुळे यावर मी तेल लावणार नाहीये. पण तवा थंड असतानाच यावर अगदी किंचित थोडंसं तेल लावायचं. ते तव्याला पूर्ण थंड असताना सगळीकडे चोळून घ्यायचं आणि मग आपल्याला हा तवा गरम करायला ठेवायचा आहे. तर आपण तव्याला तेल का लावतो ना, हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. पण आता हा तवा मोठ्या आचेवर चांगला गरम करायला ठेवला आणि मग आता आपण फुलके लाटायला घेऊ. फुलके लाटण्यासाठी मी इथे ज्वारीच्या पिठाचाच वापर करणार आहे. आणि बघा, हे असं चांगलं मळून घेतलं की मग हे ज्वारीचं जे कोरडं पीठ आहे ना, त्यामध्ये हे घोळवून घ्यायची आहे ही लाती. पण जास्तीचं हे पीठ असं काढून टाकायचं, म्हणजे ना आपला जो फुलका तयार होतो तो पिठूळ तयार होत नाही. आमच्याकडे खूप पीठ लावलेली पोळी भाकरी अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी कमीत कमी पीठ वापरून नेहमी पोळी भाकरी करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही लाटू शकता, पण आपण जसा नेहमीचा फुलका लाटतो की नाही, अगदी तसाच आपल्याला गव्हाच्या पिठाच्या फुलक्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. बघा, अगदी काही सेकंदातच आपला हा फुलका लाटून झाला आणि अगदी पातळ, म्हणजे आपली चपाती जेवढी पातळ असते त्यापेक्षा सुद्धा पातळ मी हा फुलका लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला तव्यावर हा फुलका असा शेकण्यासाठी घालायचा आहे. गॅसची आच मोठाच ठेवलेला आहे आणि बघा, आपण बोटाने सहज हा फुलका सरकवू शकतोय. याचाच अर्थ काय, तर फुलका अजिबात तव्याला चिकटला नाही. म्हणूनच आपण तव्याला तेल लावलं होतं, म्हणजे कुठलाही फुलका पोळी भाकरी तव्याला अजिबात चिकटत नाही. फक्त 30 सेकंद आपण एक बाजू शेकवली, यापेक्षा जास्त शेकवायची नाही, हे काळजीपूर्वक आणि महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. लगेच दुसरी बाजू उलटवून घेतली. गॅसची आच मोठाच आहे आणि आता दुसरी बाजू मी बराच वेळ शेकणार आहे. बघा, असं सगळ्या बाजूने ही दुसरी बाजू जी आहे ती चांगली शेकून घ्यायची. बरोबरीने मी साईडला इकडे दुसरा फुलका सुद्धा लाटून घेत आहे. आपण जसा नेहमीचा फुलका लाटतो तसाच फुलका लाटायचा आहे, फक्त शेकवणं हेच मात्र त्यामधलं स्किल आहे. चांगलं सगळ्या बाजूने हे शेकून घ्यायचं आहे. पहिली बाजू लगेच आपल्याला उलटवून घ्यायची, म्हणजे फार अशी शेकवायची नाही. दुसरी बाजू जी आपण उलटल्यानंतरची असते ती मात्र आपल्याला चांगली शेकायची. बघा, ही दुसरी बाजू चांगली शेकली की मग पुन्हा आपल्याला पलटी मारली आणि मग अगदी छान टम्म असा हा फुलका आपला फुगून आलेला आहे. पुरी फुगावी ना तितका मस्त काठोकाठ हा आपला फुलका फुगलेला आहे. आता लगेच आपण हा असा टोपलीमध्ये काढून घ्यायचा आहे किंवा जाळीच्या भांड्यामध्ये काढून घेऊ शकता.
आता दुसरा फुलका सुद्धा मी याच पद्धतीने अगदी पातळ असा लाटून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर मी ही पहिली बाजू टाकली की लगेच आहे ना आपल्याला ही बाजू साधारण 30 सेकंदापर्यंतच शेकवून घ्यायची आहे. लगेच ही मी पलटवून घेतली बघा. अगदी पूर्णतः ती व्यवस्थित शेकली सुद्धा नाहीये, कच्ची कच्ची असतानाच लगेच आहे ना आपल्याला तिला उलटवून घ्यायचं आहे. आता दुसरी बाजू मात्र चांगली अशी मी शेकवून घेतली. डाग पडेपर्यंत दुसरी बाजू शेकवून घ्यायची. गॅस कायम पूर्ण मोठाच ठेवायचा आहे आणि दुसरी बाजू पलटल्यानंतर मस्त असा टम्म असा आपला फुलका फुगलेला आहे. या फुलक्याला जर तुम्हाला असं गरम गरम खाणार असाल किंवा थंड जरी खाणार असाल तरी सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर असं तुम्ही तूप लावून घेऊ शकता. हा दुसरा फुलका मी तूप लावून तयार केलेला आहे. या पद्धतीने सगळे फुलके मी असे तयार करून टोपलीमधून मग नंतर या जाळीच्या प्लेटवर काढून ठेवलेले आहेत. हा तूप तेल काहीही न लावता तयार केलेला फुलका आहे बघा. मुठीत घेतल्यानंतर पुन्हा त्याची मूठ वळतीये, इतका हा मौसूद असा हा आपला फुलका तयार झाला आहे. आणि हे फुलके आहेत ना तुम्ही प्रवासासाठी जाणार असाल, डब्याला द्यायचे असतील मुलांना किंवा आपल्या मिस्टरांना डबा द्यायचा असतो, दिवसभर जर असे मौसूद राहणारे jwarichefulke हवे असतील ना तर तुम्ही या पद्धतीने करू शकतात. आणि बऱ्याच जणांना भाकरी आवडत नाही कारण कडक असते, काही लहान मुलं भाकरी खात नाही, तर तुम्ही या पद्धतीने असे हे इतके पातळ आपल्या नेहमीच्या फुलक्याप्रमाणे असणारे ज्वारीच्या पिठाचे फुलके बनवून तयार करू शकता. या फुलक्याला मी थोडंसं तूप लावलं होतं आणि हा फुलका सुद्धा बघा अगदी मऊसूद झालेला आहे. म्हणजे तूप लावलं तरी तितकेच मऊसूद राहतात आणि तूप नाही लावलं तरी सुद्धा तेवढेच मऊसूद हे फुलके राहतात. तुम्ही सुद्धा वेट लॉस करत असाल, डाएट करत असाल तर या पद्धतीने असे हे मऊ लुसलुशीत तयार होणारे ज्वारीच्या पिठाचे फुलके नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchen subscribe करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.